महेंद्र सालवे याचा. आणि बघूया पहिल्या चेंडूवरती काय होतंय. आणि चांगला असं काय चेंडू, निर्धाव असं चेंडू म्हणावे लागेल. आणि पंचांनी मला वाटतं आउट विकेट दिले, आउट दिलेलं आहे.
तसेच आजच्या या मैत्री ग्रुप अंतरगाव चषक ज्याने आपल्या सेवेची पंधरा वर्ष इंडियन आर्मीमध्ये घालवले होते बलवंत सिंग साहेब, आपल्या खूप लहान वयामध्ये ज्यांनी इंडियन आर्मीमध्ये आपल्या वयाची सतरा वर्ष घालवले ते आमचे मित्र प्रमोद शिंदे चांदगावचे सुपुत्र.
आणि तिकडे पंचांकडे जोरदार अपील केले, पंचांनी अपील फेटाळून लावलेलं आहे. आणि संघाची वाढती धावसंख्या ती म्हणजे
अंडा पाव कुठे?
एक धाव पूर्ण. एका धावेने संघाची धावसंख्या वाढते, दुसरी धावेच्या प्रयत्नात आणि या एकच धाववरती समाधान मानावे होते. पुन्हा एकदा तयार आणि उंच असं म्हणजे झेल, मला वाटतं पंचाने आउट दिले आणि बाद. चांगलं असं पंचगिरी करताना संदीप पेडेकर बॉलमध्ये फक्त पाचच धावा घेतला. आणि आता महेश पाहूया पुन्हा एकदा. आणि नेक्स्ट साईड चेंडू बघायचा आहे. एक धाव तर काढली, दुसरी प्रयत्नात आणि एकच धाव धाव घेत होते, परंतु एकच धाव मानावे लागेल ते तो. आणि वाईट अवांतर एक धाव. पुन्हा एकदा सुनील आणि एक धाव मारले दुसऱ्या प्रयत्नात, बरं दोन धाव केल्या, दोन धावांनी संघाची असून ते म्हणजे नऊ दोन. आणि पुन्हा एकदा वाईट, चांगला असा उत्कृष्ट असे पण पुन्हा एकदा आणि पंचाचा काही इशारा येतोय आणि आम्हाला वाटते नेताचे पुन्हा एकदा उंच मारायचं बघायचं झेल आणि हा झेल ड्रॉप मित्रांनो, कॅचेस ड्रॉप, तिथे matches drop, catch win the match win.
Balkrishna वरती बसा.
Hello hello.
एक धाव पूर्ण आणि संघाची वाढती धावसंख्या ती म्हणजे तेरा, दोन बाद तेरा अशी धावसंख्या वाडी विरुद्ध. आणि मला वाटते चांगलं असं वातावरण पुन्हा एकदा मला वाटते पंचांनी
जिथे सातगावचे ग्रामस्थ
पुन्हा एकदा जोरदार अपील आणि एक धाव काढले. एका धावेने संघाची धावसंख्या होती ती म्हणजे चौदा. याच्या मैत्री ग्रुप आपल्या सर्वांचे आहे, निश्चित त्याच संघाची नाही आहे. आणि या दोन धावा ते काढले आहेत. पंचांचा काही इशारा ते पंच बघूया. आणि या तिसरी धाव घेतात आणि चांगलं रनिंग आणि या तीन धावा तीन धावेने संघाची धावसंख्या होते. आणि वाईड एक टोटल चार धावा आणि संघाची धावसंख्या होती म्हणजे पुन्हा एकदा मला वाटते निर्धाव मला वाटतं पॉवर कंपल्सरी दोन वरचा पॉवर प्ले आहे. छोटे मोठे सर्व खेळाडू आपण लवकर लवकर मैदान मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. लाईनमॅन
सिक्स गेला आता सिक्स.
आणि समोर मला ते लाईव्ह दाखवता येतील. पुन्हा एकदा उंच समाज चेंडू बघायचा आहे आणि सुंदर असा झेल. तिसरा दुसरा कुठे कुठे असता गेल्या वर्षी माधुरीमध्ये होता, या वर्षी मध्ये आपण बघूया पुढच्या वर्षी कुठे जात आहेत, कारण यांची या मॅचची मजाही वेगळी असते. आणि या नो बॉल पाहूया पुन्हा एकदा निर्धाव चेंडू मारण्याच्या प्रयत्नात हुक करताना आणि लेफ्ट हँड बॅट्समॅन त्याला काही समजत नाहीये. सपोर्ट भेटतो आणि एक एक धाव तर पूर्ण एक मारले चेंडू बघायचा आहे. आणि दोन धाव पूर्ण, दोन धावाने संघाची संख्या होती ती म्हणजे धाव संख्या होते एकोणतीस. आणि हा कॅच आउट झालेला आहे. मला वाटते जवळजवळ किती किती विकेट गेला हा, पाच. एक धाव तर काढले, एका धावाने संघाची संख्या होते तीस. एक दुसऱ्या वर दुसऱ्या वर्षी आहे निजामपूर प्रीमियर लीग मैत्री चालू आहे आणि ओव्हर झालेली आहे. आणि संघात मगाशी आता सुद्धा एक दोन धावा काढले, दुसऱ्या धावा यांच्या प्रयत्नात आणि दोन धावा तर पूर्ण. पाहूया संघाची धावसंख्या किती होते ती म्हणजे दोन.
हम्म. ह्याचं ह्या साईडची बाउंड्री सिक्स देऊ.
संघाची वाढती संख्या ती म्हणजे पुन्हा एकदा फलंदाज सज्ज आणि मला वाटते गॅपने शॉट मारले, परंतु तिकडे दोन धावा आणि चांगलं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. इकडे गॅप साईडला शॉट मारले बघायचं आहे, लॉंग अँड बाउंड्रीच्या बाहेर जाते काय आणि मला वाटते नाही, परंतु क्षेत्ररक्षण आवडले आणि या दोन धावा एकच धाव का
हॅलो हॅलो मैत्री ग्रुप इन सहकार्य करा, आम्हाला इन करा. आणि आज खरं त्यांच्या गावात पूजा आहे, तरीही तिथून वेळ काढून तो आपल्या मैत्रीसाठी आलाय, त्यासाठी खरंच
तर गेलेले आहेत, सात विकेट तर गेलेले आहेत.
प्रशांत प्रशांत भावेश तू गणेश साने पहिला धाव पूर्ण केलेली आहे, दुसरी धाव पूर्ण केलेली आहे आणि एकूण वाढती संख्या शेवटचा बॉल आणि मला वाटतं हा निर्धाव चेंडू आणि ओव्हर षटक संपलेलं. अशा प्रकारे फर्स्ट इनिंग. हॅलो महेश, कुठे आहेस?
पहिला सतरा भेटतो तो मूळगाव संघाला भविष्याच्या स्वरूपात.
आता ग्रीन पार्क स्टेडियमवर चालू असलेला सामना कोंडेथर पुन्हा एकदा मूळगाव संघाचे बॅट्समन मोरे. पाहूया गोलंदाज सचिन सचिन टू आणि सचिन टू पुन्हा एकदा महेंद्र तयार. हलकासा तगडा चेंडू लेग साईडला, एक धाव पूर्ण. महेंद्र आणि राहुल यांचं गुड रनिंग बिटवीन. राहुल मोरे खन खणखणीत फलंदाज, स्फोटक फलंदाजी आणि हा पहिला षटकार म्हटलं होतं मी, मला हेच अपेक्षा होती राहुल मोरे यांच्याकडून. आणि हे म्हटलं तर आता की बोलण्या अगोदरच राहुल मोरे यांनी आपला खणखणीत षटकार इथे.
बळीराम धावडे यांच्याकडून राहुल मोरेसाठी षटकार जर मारला तर शंभर रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. आपले याची नोंद घ्यायची आहे.
आणि गोष्ट बुद्रुक गाडी ठरतोय. पुन्हा एकदा राहुल मोरे यांचा ग्राउंड शॉट, एक धाव पूर्ण. दुसरा करण्याचा प्रयत्न, परंतु राहुल मोरे नकार दिलेला आहे. नॉन नॉन स्ट्रायकरला ते प्रतीक तू मला वाटतं ऑप्शनचा खूप वाईट चेंडू पळे वाईट होतो का, परंतु नाही, फुल वाईट आहे, याची सर्वांनी नोंद घ्या. पुन्हा एकदा आकुटाचा चेंडू, चेंडू लो राहिला, बॅट्समॅनला काही कळलं नाही कोण जिंकतंय, कोणाच्या काळात विशेष. मला पुन्हा एकदा महेंद्र साळवी यांचा हवेचा चेंडू पळा झेल होतो का, परंतु नाही, एक धाव पूर्ण. दुसरी धाव काढण्याचा प्रयत्न, दुसरी धाव पूर्ण, तिसरा धाव काढण्याचा प्रयत्न होतो का पाहूया. आणि मला तिसरी धाव धाव पूर्ण होत आहे. तीन धावा पूर्ण केलेल्या आहेत त्या राहुल मोरे आणि महेंद्र साळवी यांच्या मार्फत.
धावांची गरज आहे, पाहूया.
संघ आपला आपण कर्णधारांनी इथे येऊन नाणेफेक करायचं आहे. मला वाटतंय थोडीशी मिसप्ले होते ग्राउंडवरती कोंडे संघाकडून अशी अपेक्षा आहे. पाहूया पुढचा चेंडू महेंद्र साळवी यांचा आणि हवे चेंडू पाहूया झेल होतो का बाद. हा महेंद्र साळवी बाद. खूप हवेचा चेंडू हवेत जम्प मारून आता मोरेवाडी आणि कावलेवाडीचा उर्फ आणि कोणी जिंकलाय? मोरेवाडी संघ विजयी. धन्यवाद. अंतरगावचे खजिनदार महेश कोंडे साहेब यांना पुष्पगुच्छ देताना मती माहिती मुख्य सदस्य गोपी पेडेकर. धन्यवाद कोंडे साहेब. आणि आपण असं सुंदर सुंदर खरंच सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते ती वाईट
वाईट चेंडू सर असा मारा. संघाची वाढती संख्या ती म्हणजे
गोपी नाव काय डीजेचं नाव काय? गावातलं आहे ना? गावात आहे ना? गावातलं आहे ना?
देऊच.
आणि उच्च खणखणीत षटकार राहुल मोरे यांच्या बॅटमधून गगनचुंबी षटकार पाहायला मिळतो आपल्याला ग्रीन पार्क स्टेडियम चा तिथे. आणि राहुल मोरे यांच्या बॅटमधून हा खणखणीत षटकार पाहायला मिळतो आपल्याला. एक षटकार मला वाटतं लॉंग आला होता, एक लॉंग आता नाही, एक लॉंग षटकार असे हे राहुल. पुन्हा एकदा लेफ्ट साईडला मारला चढवला चेंडू, एक धाव पूर्ण. राहुल मोरे यांनी स्वतःकडे स्ट्राईक होताना, कारण दोन चेंडू सलग दोन षटकार एकोणतीस जवळपास. आणि पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू काही बॅटवरती व्यवस्थित आला नाही. परंतु मात्र दोन धावा घेण्यापासून कोंडेचा संघ राहुल मोरे थांबू शकला नाही. असा हा राहुल मोरे केळकर संघाचा.
और एक और ये डॉट. क्या करते राहुल मोरे.
आमने गावचे ज्येष्ठ समाजसेवक आणि.
और देखिए राहुल मोरे क्या करते और ऊंचा से मारा सिवा एक और चार धावा.